पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच महात्मा ज्योतिबा फुले स्मृती दिन हा औरंगपुरा येथे साजरा करण्यात आला.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, क्रांती ज्योती मा सावित्रीबाई फुल्यांचा जय ज्योती, जय ज्योती, जय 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 ज्योती.
भाऊ, आज क्रांती सूर्य महात्मा फुले यांची पुण्यतिथी निमित्त आज तुम्ही अभिवादन पण केलं, काय सांगाल?
मी आजच्या दिवशी रिपब्लिकन सेनेच्या वतीने संबंध महाराष्ट्रातील जनतेला सांगू इच्छितो की क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले यांनी जे महिलांसाठी काम केलं ते काम इतर लोकांना जमलं नाही. त्यावेळेस सावित्रीबाई ज्योतिबा फुले होते, त्यांनी महिलांच्या अधिकारांसाठी शेण दगड देखील खाल्लेले आहे. आजच्या महिला जे चांगले दिवस बघत आहेत हे सर्व श्रेय केवळ आणि केवळ दाम्पत्य फुले दाम्पत्याला जातं. त्यामुळे बहुजनांमध्ये महात्मा ज्योतिबा फुले असेल, सावित्रीबाई फुले असेल, यांचा एक आगळा वेगळा किंवा एक मोठा मान सन्मान बहुजन समाजामध्ये आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने फुले दाम्पत्याला या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. आज आम्ही त्यांच्या स्मृती दिनानिमित्त या ठिकाणी नतमस्तक होऊन आम्ही त्यांना अभिवादन केलेलं आहे.
हो, सर्वच पक्ष ओबीसी बाबत उदय उदय करतात, परंतु ओबीसीच्या ज्या मागण्या आहे, म्हणजे बऱ्याच मागण्या निलंबित पडलेल्या आहेत, त्या मागण्याकडे शासन फारसं लक्ष देत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ओबीसी समाजाबद्दल मी एवढंच बोलेल की शोकांतिका आहे. आजपर्यंतचे जितके महापुरुष झाले त्यांनी सर्वात जास्त जर लढा कोणासाठी जर दिला असेल तर तो ओबीसीसाठी दिलेला आहे. आपण उदाहरण बघू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीच्या न्याय हक्कासाठी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. सावित्रीबाई ज्योतिबा फुलेंनी महिलांच्या अधिकारांसाठी दगड शेण खाल्लेले आहे. बऱ्याचशा गोष्टी या ओबीसी समाजाच्या हितासाठी करण्यात आलेल्या आहेत, परंतु ओबीसी समाज आजच्या तारखेला म्हणजे मागं जरी बघितलं आणि आजच्या तारखेला जरी बघितलं तर कुठेतरी मनुवाद्यांच्या गळाला लागलेलं आहे. ही खूप मोठी शोकांतिका आहे. ओबीसींनी जागृत व्हावं अशीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो.
या निमित्ताने ओबीसी समाजाला काय आव्हान करा?
मी हेच आवाहन करेल की त्यांनी अजून पण वेळ गेलेली नाही. परत जर महिलांना जर चूल आणि मूलमध्ये जर तुम्हाला ढकलायचं असेल, त्यांचे अधिकार जर हिसकून घ्यायचे असेल तर त्यांनी निश्चितच मनुवादी सरकार जे आहे किंवा मनुवादी जे पक्ष आहे, मनुवादी जे सरकार आहे त्यांच्या नादी लागावं, लोकांच्या नादी लागावं. जर त्यांना जर तसं चूल आणि मुलं जर नको हवे असेल, शिक्षण होऊन अधिकारी व्हायचं असेल तर त्यांनी कुठंतरी बहुजन समाजानं एकत्र येऊन एक चांगला जो सगळ्याला समान अधिकार देतो अशा पक्षाच्या नादी लागून, सरकारच्या नादी लागून त्यांना बहुमताने निवडून देऊन त्यांचे न्याय अधिकार साबित ठेवा, एवढीच या ठिकाणी मी त्यांना आवाहन करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी दशरथ मानवतकर, प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी सेवा दलाचा, सूर्यवंशी साहेब, लोणगावकर साहेब, आम्ही या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलो. या ठिकाणी आमचे कार्यकर्ते येऊन गेलेले आहेत. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या स्मृती दिनानिमित्त त्यांना आम्ही विनम्र अभिवादन करतो. महात्मा ज्योतिबा फुलेंचे समाजावर, दीनदुबळ्या समाजावर खूप उपकार आहेत. महात्मा ज्योतिबा फुलेंनी क्रांतिगुरू लहुजी साळवे यांना सोबत घेऊन पहिली शिवजयंती महात्मा ज्योतिबा फुलेंनी केली, याचा आम्हाला अभिमान आहे. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्यांच्या वाड्यामधली जी विहीर होती त्या काळामध्ये आम्हाला पाणी प्यायला मिळत नव्हतं. त्या काळामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपली स्वतःची विहीर दीन दुबळ्या गोरगरिबांना म्हणजे त्या ठिकाणी त्यांनी पाण्याची व्यवस्था करून सर्वांना त्या विहिरीतून पाणी पाजलं त्यांनी. हा त्यांचा एक अत्यंत महत्त्वाचा समाजावर उपकार आहे. त्यानंतर त्यांनी स्त्री शिक्षणामध्ये सावित्रीबाई फुलेंना शिक्षण देऊन महिलांना शिक्षणाचं जे योगदान दिलं आणि त्यामुळं या ठिकाणी भारतामध्ये सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुलेच्या शिक्षणाच्या कार्यामुळे त्यांनी या महिलांना उच्च पदावर नेऊन ठेवलंय. त्या काळामध्ये मुक्ता साळव्यासारख्या आणि मुस्लिम समाजातल्या काही मुलींना शिक्षण दिलं. अंगावर लोकांचं शेण, दगड, माती, शिव्या लोकांच्या खाल्ल्या तरी त्यांनी समाजाच्या उद्धारासाठी त्यांनी कधीही मागं पाहिलेलं नाही आणि त्यांचे उपकार म्हणून आम्ही आज या ठिकाणी त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने इथं हजर झालोय. त्याबद्दल आम्ही सर्वांना या कार्यक्रमात इथं सकाळी उपस्थिती दर्शवली. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय.
या अभिवादनामध्ये पक्षाचे जिल्हा अध्यक्ष विजयजी दिवेकर, आमचे मराठवाड्याचे संघटक साहेबरावजी नवतुरे, शहराचे शहराचे रणजित साळवे, जिल्हा कार्यदर्शी सोमनाथ महापुरे, कामगार नेते प्रवीणजी गाडेकर, नारायण हिवाळे, अनिल मोरे, म्हणजे संदीप खरा, संदीप काळे या ठिकाणी उपस्थित आहेत. आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी महात्मा फुलेच्या स्मृतीला अभिवादन करत असताना या ठिकाणी पॅन्थरची एक मागणी आहे त्या महात्मा ज्योतिबा फुले आणि माता सावित्रीबाई फुलेंचा पुतळा असा उन्हामध्ये उभा आहे, यावर एक शेड टाकण्यात यावं अशी आमची पॅन्थरच्या वतीने या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे.